वणी येथे तिळेश्वर महादेव मंदिराजवळील नदीवरील ऐतिहासिक काळापासून असलेला दगडी पूल तोडल्याने या ठिकाणी होत असलेल्या दशक्रिया विधीत पिंडदानासाठी नातेवाईकांना गुडघाभर नदीच्या पाण्यातून कसरत करत काही विधी उरकावे लागत आहे. 2 दिवसापासून परिसरात पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना काही प्रमाणात पूर आला असून नदीच्या पाण्याची पातळी नेहमीपेक्षा जास्त आहे. अशातच वयस्कर आबालवृद्ध यांना पाण्यातून जाऊन विधी करावे लागले. वणी येथील शिवाजी पैठणे यांच्या दशक्रिया विधी दिनांक 25 जुलै रोजी देव नदी तीरावर होता. यावेळी अनेक लोक उपस्थित होते. नदीवरील दशक्रिया झाल्यानंतर पिंडदान करण्यासाठी पलीकडे जावे लागत होते. त्या दरम्यान काहींना पाण्यातील दगडगोट्यांचा अंदाज न आल्याने पडले. तसेच काही जणांच्या पायात काटे घुसले. त्या नदीच्या पाण्यात अचानक वाढ होती की काय ही भीती, यामुळे नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. काही दिवसांपूर्वी ठेकेदाराने नवीन पूल बांधण्यात येत असताना या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक दगडी पुलाची अडचण नसून हेतू पुरस्कार पाडल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्याबाबत तहसीलदार, वणी ग्राम विकास अधिकारी, तलाठी यांना ग्रामस्थांनी तक्रार दिली असून कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. 250 वर्षांची परंपरा असलेला पूल पाडणाऱ्या ठेकेदाराला प्रशासन पाठीशी घालताना दिसत आहे. याबाबत कोणीच गंभीर नाही. तलाठी यांनी आपला रिपोर्ट बनवताना पूल तोडताना कोणी पाहिला नाही, कोणी व्यक्ती अडून आली नाही असा दिला. पुलाचे काम सुरू करताना, नदी काम खोद करताना त्याची माहिती नसावी का, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु यामुळे होणारी अडचण मोठी आहे. पुढच्या काही दिवसात श्रावण महिना सुरू होत आहे. नदीच्या पलीकडे असलेल्या मंदिरात जाण्यासाठी असलेले दगडी पूल तोडल्याने महिला भाविकांची मोठी अडचण निर्माण होणार आहे. ठेकेदाराला अनेक वेळा ग्रामपंचायत किंवा तत्सम अधिकाऱ्यांनी फोन केले, परंतु कोणालाच जुमानत नसल्याचे चित्र दिसत आहे. येत्या पुढच्या आठवड्यात वणी ग्रामस्थ व पत्रकार यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.